नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेवर दहशतवादी हल्ल्याचा आज तेविसावा स्मृतिदिन आहे. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी पाच दहशतवाद्यांनी केलेल्या या हल्ल्यात सहा पोलीस, संसद सुरक्षा दलाचे दोन कर्मचारी आणि एक माळी हुतात्मा झाला होता. हा हल्ला मोडून काढताना पाचही दहशतवादी मारले गेले होते. छत्तीसगडमध्ये काल सुरक्षा दलांच्या शोधमोहिमेदरम्यान झालेल्या चकमकीत सात नक्षलवादी ठार झाले. नारायणपूर जिल्ह्यात केंद्रीय राखीव पोलीस दल, विशेष तपास पथक आणि जिल्हा राखीव दलानं काल सकाळी संयुक्तपणे राबवलेल्या शोधमोहिमेदरम्यान ही चकमक झाली. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत महावितरणनं अकरा डिसेंबरपर्यंत एक लाखांहून अधिक पंप बसवण्याचा टप्पा ओलांडला आहे. महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी ही माहिती दिली. राज्यात अकरा डिसेंबरपर्यंत एकूण एक लाख एक हजार चारशे बासष्ट सौर कृषी पंप बसवण्यात आले. आगामी हॉकी इंडिया लीगचं थेट प्रक्षेपण करण्यासाठी प्रसारभारतीनं हॉकी इंडियासोबत सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य करारामुळे हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीससाठी दूरदर्शन अधिकृत प्रसारण भागीदार झाला आहे. येत्या अठ्ठावीस डिसेंबर ते एक फेब्रुवारी या कालावधीत ही स्पर्धा होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं नववं पर्व आज संध्याकाळी सुरू होत आहे. हनुमान नगरातील क्रीडा चौक इथं ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचं पटांगण या कलागुणांचा संगम असलेल्या महोत्सवाचं प्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता उद्घाटन होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री, खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे प्रणेते नितीन गडकरी असतील. नागपुरात जी एच रायसोनी इथं पार पडलेल्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये पूर्ण देशातून वीस चमू आल्या होत्या. त्यात एकशे वीस मुलं आणि त्यांचे चोवीस मेंटर होते. नऊ विविध राज्यातून या चमू आल्या होत्या. प्रॉब्लेम स्टेटमेंटवर त्यांनी आपल्या बुद्धिमत्ता आणि कल्पनाशक्तीनं सोल्युशन काढले. यावेळी बारा जजेसचं पॅनल होतं. काल रात्री आठ वाजता त्यातून विजेते घोषित करण्यात आले. चार वेगवेगळ्या प्रॉब्लेम स्टेटमेंटसाठी विजेते घोषित करण्यात आले असून लॉजिस्टिकसाठी टीम टेक्निकल मावळे, स्मार्ट एज्युकेशनसाठी प्रगती एआय, टॉय अँड गेम्ससाठी स्मार्ट स्पार्क आणि स्मार्ट एज्युकेशनसाठी हॅलो वर्ल्ड या चमूला विजेते घोषित करण्यात आलंय. विदर्भात थंडीचा जोर कायम आहे. आज नागपुरात दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.